माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक प्रेमकहाणीचा शेवट सुखात होतो असं आपण ऐकत असतो. पण काही कथा अशाही असतात ज्या प्रेमाचा अर्थ शिकवून जातात आणि त्याचवेळी आयुष्यातील क्रूर सत्यही दाखवून जातात. प्रिया आणि शांतनू एक अशीच कथा. मुंबईच्या गर्दीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडणारी एक निरागस मुलगी आणि तिच्यावर मनापासून प्रेम करणारा एक शांत प्रामाणिक मुलगा. त्यांची मैत्री झाली, प्रेम फुललं आणि त्यांनी आपलं आयुष्य एकत्र घालवण्याचे स्वप्न पाहिलं. सगळं काही एखाद्या परिकथेसारखं सुरू होतं, पण नियतीला मात्र हे मान्य नव्हतं. त्यांच्या आयुष्यामध्ये एक असं वादळ आलं ज्याने फक्त त्यांच्या शरीरालाच नाही तर त्यांच्या आत्म्यालाही चिरडून टाकलं. ही गोष्ट त्या वादळाची आहे ज्याने त्यांच्या प्रेमाचा दिवा विझला. ही कथा फक्त दुखाची नाही तर त्या प्रेमाची आहे जे मृत्यूलाही हरवल. ही कहाणी ऐकताना तुमचे डोळे नक्कीच पाणावतील. मुंबई हे शहर प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण करत असतं, पण त्याआधी त्यांची कठोर परीक्षाही घेतं. मी Priya marathe याच मुंबईमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडत होते. प्रत्येक ऑडिशन, प्रत्येक नकार, प्रत्येक संघर्ष मला माझ्या ध्येयाच्या जवळ नेत होता. पण या गर्दीमध्ये मी एकटी नव्हते. त्याचवेळी शांतनू मोघे या नावाचा एक तरुणही स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी झगडत होता. ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे यांचा मुलगा असूनही त्याला स्वतःच्या मेहनतीवर नाव कमवायचं होतं. आम्ही दोघेही वेगळ्या वाटेवर होतो, पण आमच्या नशिबाने एक दिवस आम्हाला एकत्र आणलं. माझी रूममेट शर्वरी लोहकरे यामुळे आमची ओळख झाली. ती आमच्या मैत्रीची पहिली पायरी होती. मला माहीत नव्हतं की या मुलासोबत मी फक्त एक कॉफीसाठी भेटत होते, तोच मुलगा माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनणार आहे. पण हे प्रेम इतकं साधं आणि सोपं नव्हतं, कारण भविष्यामध्ये येणाऱ्या वादळाची आम्हाला कल्पना देखील नव्हती. आमची ओळख झाल्याच्या नंतर आमची मैत्री खूप छान जुळली. आम्ही तासनतास बोलायचो. तो मला त्याच्या स्ट्रगलच्या गोष्टी सांगायचा आणि मी माझ्या स्वप्नाबद्दल बोलत राहायचे. पण हळूहळू त्या मैत्रीला एक नवं वळण मिळालं. मला आठवतं, त्याचा हा शांत आणि प्रामाणिक स्वभाव याने मला खूप जास्त आकर्षित केलं. मला असं वाटायला लागलं की हा माणूस खूप वेगळा आहे, इतरांसारखा नाही. दुसरीकडे त्याला माझा हसरा स्वभाव आणि कोणतीही परिस्थिती समोर जाण्याची माझी जिद्द खूप आवडली. त्याला माझ्यामध्ये अशी मुलगी दिसली की जी स्वतःच्या स्वप्नावर विश्वास ठेवते आणि त्याच्यासाठी संघर्षही करते. एकमेकांच्या सहवासामध्ये आम्ही दोघेही खूप आनंदी होतो. आमच्या बोलण्यामध्ये एक वेगळीच आपुलकी होती. आम्ही एकमेकांच्या सुखदुःखाचे सोबती बनत होतो. पण हे प्रेम होतं का हे आम्हालाही माहीत नव्हतं.
फक्त एकच गोष्ट माहिती होती, आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हतो. ही मैत्री फक्त मैत्री नव्हती, हे नातं असं होतं जे शब्दापेक्षा जास्त बोलकं होतं. आमच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमामध्ये झाले आणि 1.5 वर्ष आम्ही एकमेकांना ओळखत राहिलो. तो काळ आमच्या आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण होता. आमचं प्रेम कोणासमोरही जाहीर नव्हतं, पण आमच्या डोळ्यामध्ये ते स्पष्ट दिसत होतं. आम्ही दोघांनी आमच्या करिअरवर लक्ष केंद्रित करायचं ठरवलं. म्हणून आम्ही आमच्या नात्याला जगापासून दूर ठेवलं. पण शांतनूला आता हे नातं फक्त आमच्यापुरतं ठेवायचं नव्हतं. एका दिवशी त्याने मला फिल्मी स्टाईलने प्रपोजही केला. त्याने मला एका वेगळ्याच ठिकाणी नेलं, गुडघ्यावर बसून माझ्यासमोर आपलं प्रेम व्यक्त केलं. तो क्षण माझ्यासाठी कोणत्याही चित्रपटाच्या दृश्यापेक्षा कमी नव्हता. त्याच्या डोळ्यामध्ये मी माझ्या भविष्याची स्वप्न पाहिली. हो म्हणण्यासाठी मला एक क्षणही विचार करावा लागला नाही. आमचं नातं आता अधिक घट्ट झालं होतं, पण हे सुंदर गुपित अजूनही आमच्या दोघांमधलंच होतं. आम्हाला वाटत होतं की आम्ही हे गुपित बराच काळ जपून ठेवू, पण नशिबाच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच होतं. आमचं प्रेम खूप सुंदर होतं, पण ते गुप्त असल्यामुळे माझ्या मनामध्ये नेहमीच एक हुरूर असायचे. मला वाटत होतं आता आमच्या नात्याला एक वळण मिळायला हवं, पण शांतनूने माझ्यासाठी काहीतरी वेगळंच प्लॅन केलं होतं. एका मोठ्या पुरस्कार सोहळ्यामध्ये आम्ही दोघेही उपस्थित होतो. तो स्टेजवर पुरस्कार स्वीकारण्यासाठी गेला आणि अचानक त्याने माझं नाव घेतलं. सगळ्यांसमोर त्याने आमच्या प्रेमाची कबुली दिली. तो क्षण माझ्यासाठी आश्चर्याचा आणि आनंदाचा क्षण होता. माझ्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू होते. त्या क्षणी माझ्याही नकळत आमच्या दोन्ही कुटुंबांना आमच्या नात्याबद्दल कळालं होतं. आम्हाला वाटलं होतं की त्यांना धक्का बसेल, पण तसं काही झालं नाही. उलट आमच्या दोघांनाही दोन्ही कुटुंबियांनी आमच्या प्रेमाला आनंदाने स्वीकारलं. त्यानंतर 22 एप्रिल 2012 रोजी एका सुंदर सोहळ्यामध्ये आम्ही लग्न केलं. मला वाटलं होतं आता माझ्या आयुष्यातील सर्व सुखं मला मिळाली असतील आणि यापुढे फक्त आनंद आणि आनंदच असेल. पण आयुष्याने माझ्यासाठी काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं होतं, याची मला तेव्हा कल्पना देखील नव्हती. माझं आयुष्य एका सुंदर स्वप्नासारखं होतं आणि एक यशस्वी करिअर, एक प्रेमळ नवरा आणि आनंदाने भरलेलं घर. मला वाटत होतं आता माझ्या नशिबामध्ये फक्त सुखच लिहिलेलं असेल, पण नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळं होतं. 2021 साल उजाडलं आणि माझ्या आनंदाला ग्रहण लागलं. ज्या माणसाने शांतनूला घडवलं त्याचे वडील, आमच्या कुटुंबाचा आधार असलेले श्रीकांत मोघे काका आम्हाला आणि हे जग सोडून गेले. त्यांच्या जाण्याने शंतनू आतून पूर्णपणे तुटलेला होता. आमच्या डोळ्यासमोर असा एक माणूस गेला होता ज्याने आम्हाला एकत्र येण्यासाठी आशीर्वाद दिला होता. त्याच्या जाण्याने घरामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली. पण जगाचे दुःखाचे ढग अजून दूर गेले नव्हते. माझ्या शरीरामध्ये अचानक वेगळाच थकवा मला जाणवू लागला.
कधी कधी वाटायचं हे कामामुळे असेल, पण वेदना वाढतच होत्या. प्रत्येक दिवस मला अधिक जड वाटू लागला. काहीतरी चुकीचं होतंय असं माझं मन मला नेहमी सांगत राहायचं. आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला, तपासण्या केल्या आणि माझ्यासमोर जे सत्य आलं त्याने फक्त मलाच नाही तर शांतनूला सुद्धा आतून हादरवून टाकलं. माझ्या रिपोर्टमध्ये कर्करोग असा शब्द होता. एका क्षणामध्ये माझं हसरं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं होतं. आम्ही दोघेही निशब्द झालो होतो. ज्या शंतनूला मी माझ्या आईवडिलांच्या दुःखातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते, त्या शंतनूला आता माझ्यासाठी रडावं लागणार होतं. नियतीने माझ्या प्रेमाची परीक्षा घेतली होती. माझ्यासमोर मृत्यू उभा होता, पण त्याहून जास्त मला शांतनूच्या डोळ्यातील भीती आणि दुःख दिसत होतं. आता प्रश्न माझ्या एकटीचा जगण्याचा नव्हता, तर आमच्या दोघांच्याही अस्तित्वाचा होता. कर्करोगाचं निदान झाल्यावर माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. ज्या वेदना, ज्या कठीण मानसिक त्रासातून मी तेव्हा जात होते त्याला शब्दातही सांगता येणार नव्हतं. पण या सर्वांमध्ये माझ्यासमोर एक माणूस खंबीरपणे उभा होता. तो म्हणजे माझा शंतनू. त्याने माझ्यावर प्रेम केलं, पण आता तो माझ्यासाठी एका देवदूतासारखा होता. तो माझी काळजी घ्यायचा, मला धीर द्यायचा आणि कधीच एकटं सोडायचा नाही. प्रत्येक केमोथेरपीच्या वेळी तो माझ्यासोबत असायचा. माझ्या हातामध्ये हात घालून मला म्हणायचा, आपण दोघे मिळून यावर मात करू. त्याच्या डोळ्यातील, चेहऱ्यावरची काळजी पाहून माझ्या डोळ्यातही पाणी यायचं. पण त्याचवेळी मला लढण्याची ताकदही मिळायची. त्याच्या प्रेमामुळे, माझ्या जिद्दीमुळे मी त्या वेदनावर मात केली. 2 वर्षाच्या अथक संघर्षानंतर अखेर तो दिवस उजडला, जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही पूर्ण कर्करोगामधून मुक्त झाला आहात. आम्ही दोघेही आनंदाने रडलो. त्या दिवशी, त्या क्षणी मला वाटलं, आता आमचे दुःखाचे पर्व संपलंय आणि आमच्या प्रेमाचा विजय झालाय. पण त्या नियतीने आमच्यासाठी काही वेगळाच आणि सर्वात मोठा आघात लिहून ठेवला होता, याची आम्हा दोघांनाही कल्पना नव्हती. कर्करोगावर मात केल्यावर आम्ही दोघेही खूप आनंदात होतो. आम्हाला वाटलं होतं की आयुष्याने आम्हाला आमचं प्रेम परत दिलंय. आम्ही आमच्या भविष्याची स्वप्न पुन्हा नव्याने रंगवायला सुरुवात केली. पण आम्हाला माहिती नव्हतं की नियतीने आमच्यासाठी एक क्रूर खेळ रचला आहे. काही महिन्यानंतर पुन्हा एकदा माझ्या शरीरामध्ये वेदना सुरू झाल्या. आम्ही लगेच डॉक्टरांना भेटलो, पण यावेळेस माझे रिपोर्ट पाहून तेही निशब्द झाले. कर्करोग परत आला होता आणि यावेळी तो माझ्या शरीरामध्ये अतिशय वेगाने पसरला होता. आमचं सारं जग पुन्हा एकदा कोसळून पडलं. शंतनूच्या डोळ्यामध्ये आता फक्त असहाय्यता दिसत होती. त्याने मला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले. मुंबईपासून अमेरिकेतल्या डॉक्टरांपर्यंतचा सल्ला घेतला. प्रत्येक क्षण तो मला वाचवण्यासाठी धडपडत होता. पण मला ते दिसत होतं, माझं शरीर आता माझी साथ देत नव्हतं.
प्रत्येक दिवस माझ्यासाठी, त्याच्यासाठी वेदनेचा होता. आम्ही दोघेही शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहिलो. माझ्या डोळ्यामध्ये माझ्या स्वप्नांचा आणि जगण्याचा हट्ट दिसत होता, पण त्याच्या डोळ्यामध्ये माझ्यासाठीचं प्रेम आणि मला गमावण्याची भीती स्पष्टपणे दिसत होती. मला माहिती होतं माझ्या प्रवासाचा शेवट जवळ आला आहे, पण माझ्यासोबत माझ्या या लढ्यामध्ये माझा शांतनू आता फक्त एकटा पडला होता. माझ्या शरीराने अखेर साथ सोडली. 31 ऑक्टोबर 2025 रोजी वयाच्या 38व्या वर्षी मी या जगाचा निरोप घेतला. ज्या शांतनूने मला वाचवण्यासाठी इतके प्रयत्न केले, तो माझ्या डोळ्यासमोर एका क्षणामध्ये पूर्णपणे तुटला. त्याने काही वर्षापूर्वी आपल्या वडिलांना गमावलं होतं आणि आता त्याने त्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या व्यक्तीला, त्याच्या प्रेमाला गमावलं. माझं निधन झालं, पण माझं प्रेम, माझी जिद्द अजूनही जिवंत आहे. मी एक अभिनेत्री म्हणून तुमच्यासमोर आले होते, पण एक सामान्य स्त्री म्हणून मी तुमच्या मनामध्ये एक वेगळीच जागा निर्माण केली याचा मला विश्वास वाटतो. माझ्या कथेचा शेवट कदाचित तुम्हाला दुःखद वाटला असेल, पण ही कथा एका मृत्यूची नाही. ही गोष्ट आहे त्या प्रेमाची जे कोणत्याही संकटावर मात करतं. ही गोष्ट आहे त्या हिमतीची जी जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहते. माझ्या आठवणी, माझं प्रेम, माझी जिद्द हे घेऊन मी तुमच्यासोबत नेहमीपणे राहील. माझ्या कथेच्या प्रत्येक भागातून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, प्रेम हेच खरं आयुष्य असतं आणि ते कधीही संपत नाही. मंडळी, तुम्ही माझ्यावर देखील असंच प्रेम करत असाल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटमध्ये माझ्यासाठी दोन शब्द लिहा आणि या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.